नमस्कार. ती होती वारीत हरवलेली, कावरी बावरी घाबरलेली, घामेजलेली, पण तिच्या एका मिठीत ती सर्व काही विसरली. व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं ते पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील जनतेचं सर्वात लाडकं दैवत म्हणजे पंढरीचा पांडुरंग. या पांडुरंगाची नुकतीच कार्तिकी वारी संपन्न झाली. या कार्तिकी वारीसाठी विठ्ठल भक्तांच्या गावागावातून दिंड्या निघाल्या होत्या. यावेळी चंद्रभागा नदीचा काठ अगदी गर्दीने फुलून गेला होता. पण याच गर्दीत एक मायमाऊली हरवली. ती गर्दी पाहून घाबरली. तिला कुठे जायचं हेच समजेना. अशा वेळी तिची भेट maharashtra police निर्भया पथकाच्या कर्मचारी अमृता भोयटे यांच्याशी झाली आणि त्या माऊलीने घडला प्रकार त्यांना सांगितला. ती माऊली घाबरलेली पाहून शेवटी अमृता भोयटे यांनी त्या माऊलीला छातीशी धरलं आणि आधार दिला. त्याचवेळी त्या महिलेच्या जीवात जीव आला.
घाबरू नका, शांत व्हा. दिंडीत नेऊन सोडणार, घाबरू नका, रडू नका.
भिडे आसमंती ध्वजा.